सर्वांना सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या चॅनलवर काहीतरी वेगळं असं काहीतरी व्हिडिओ येत आहे. तर आता आलेली आहे आपल्या नुकतीच चालू आहे नवरात्र. तर आता आहे पितृपंधरवडा चालू आहे. तर आज आहे काही एकादशी आहे, आज एकादशी श्राद्ध असते लोकांचे आज. तर आता पुढचं सण येणार आहे तो आपलं नवरात्र. तर प्रत्येकाच्या घरी काय असतं की प्रथम मी जसं की स्वामी सेवा तुम्हाला दाखवतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर तसंच प्रत्येकाच्या घरी काही देवीची गादीसुद्धा असते, तुळजाभवानी वगैरे, अजून कुठल्या कुठल्या काळूबाई वगैरे देवीची गादी असते. तर त्यांच्या प्रत्येकाकडे वेगळे वेगळे असे मुखवटे असतात. तर बघा हे अशा प्रकारे मुखवटे असतात. तर आमच्याकडे बघा तुळजाभवानी आणि एक रासाई देवी असे चार देवींचे मुखवटे आहेत. तर आता बघा काय होतं की चांदी असल्यामुळं काय होतं, वातावरणात बदल होत असतात. तर चांदी असल्यामुळे ते काळपट पडतात. चांदी काय पितळ वगैरे सगळंच काळं पडतं. तर आता प्रत्येकाला शक्यतो देवीचे मुखवटे असतात तर ते चांदीचेच असतात. तर चांदीचे मुखवटे हे नवरात्रामध्ये आपण असे चकचकीत म्हणजे असे उजळल्यासारखे कसे करायचे. आता बघा थोडा काळपट पडलेला आहे मुखवटा. तर आता आपण काय करायचं आहे, तर आपल्या हे चांदीचे मुखवटे उजळायला तर सोनाराकडे दिले की काय करतो तो कुठलंही केमिकल वगैरे आपण त्याच्यावर टाकत असतो. तर आपण एवढे मनोभावाने श्रद्धेने आपण त्याची पूजा करतो आणि ते कसल्या तरी ब्रशने घासतात वगैरे, तर त्याच्यामध्ये एक प्राण असतो त्या मूर्तीमध्ये. आपण एवढ्या वर्षाच्या गाठी त्या जागेवर आपण भेटीला नेत असतो आपले देव. तर त्याच्यामध्ये थोडाफार काय होणार प्राण आलेला असतो, शक्ती आलेली असते, सूक्ष्म शक्ती आलेली असते. तर ते प्राण आलेला असतो, तर आपण जर आपल्या डोळ्यांवर वगैरे जर काय आपण ब्रश हे केला तर ते आपल्या दुखतं की तसंच त्यांना पण असतं. तर म्हणून आपण काय करायचं असतं, घरच्या घरी आपण देव कसे उजळायचे. आणि दरवर्षी दर 6 महिने काही काही लोकं देतात उजळायला, तर त्याची चांदीची सुद्धा झीज होऊन नंतर ते हे होतात, ते बिळं वगैरे पडतात त्या देवांना. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं, घरच्या घरीच आपण देव उजळायचे. जर हप्त्याने 2 हप्त्याने उजळले तरी चालतात. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय लागणार आहे, ह्याच्यात एकच आपल्याला लागतं हे कोलगेट पावडर. तर आता कोणी कमेंट करू नका की कोलगेट पावडर चालती का नाही, चालती, आपण पण आपल्या शरीराला लावतो. तर काय होतं की थोड्या थोड्या वेळासाठी चालते, कारण की चांदीला फक्त कोलगेट पावडरच येते. तर बाकीचे लोक काही काही केमिकल वापरतात, तर ते आपल्याला केमिकल न वापरता फक्त कोलगेट पावडर वापरायची आहे. तर बघा एका वाटीत काढून घ्यायची. आता आपण एका वाटीत हे घ्यायचं, कोलगेट पावडर घेतली. तर लोक काही काही करतात सुकीसुद्धा लावतात, तर आपण थोडंसं वल्ल करायचं त्याला, थोडं थिक पेस्ट करून घ्यायची त्याची. थोडीशी अशी थिक पेस्ट करून घेतली की काय करायचं, तर तो आता बघा चेहऱ्याचा भाग आहे, तुम्हाला थोडं उलटं दिसत असेल, फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे. तर आता हा बघा थोडं उलटं, हा चेहऱ्याचा भाग आहे, त्याला आपण काय करायचं, फक्त हलक्या हाताने हे लावून घ्यायचं आहे, पूर्ण पेस्ट लावायची, डोळ्याला वगैरे लावायची नाही आहे.
हे मुखवट्याला, पूर्ण मुखवट्याला आहे ना आपण हे कोलगेट पावडर, ह्याने काय होतं एक शाईन येते पूर्ण मुखवट्याला. मुखवट्याला हे कलरवर जरी लावलं तर कलरला पण सुद्धा शाईन येते. तर आणि काय करायचं आहे, ह्या चेहऱ्याला फक्त हलक्या हाताने आपण हे घासून घ्यायचं, थोडंसं चोळायचं आहे. तर बघा अशा प्रकारे चोळून घेतलं की लगेच आपण पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे त्याला. हाताने आपलं स्वच्छ हाताने चोळून घेतलं. तर तुम्ही बघू शकता या दोघींमध्ये किती फरक पडतोय. तर हे थोडा काही एवढा आम्ही काळेपट होऊन देत नाही, कारण कायम आम्ही स्वच्छ करत असतो, एवढा पण काही काळपट नाही आहे, पण दोघांमध्ये तुम्ही फरक बघू शकता त्या दोघींमध्ये. तर बघा अशा प्रकारे आपला हा मुखवटा आता साफ झालेला आहे, आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे बघा किती सुंदर आणि नवीन आणल्यासारखा वाटतो. तर बघा अशा प्रकारे आपला मुखवटा असतो आणि स्वच्छ करायचा. तर कुणी काही कमेंट वगैरे करू नका काय होतं, असं काही नाही, काही होत नाही ह्याला साईड इफेक्ट. तर आता हे आपण मुखवट्याला आपण साफ करू आणि तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही कोलगेट स्वच्छ आपली नुसती पावडर घेतली आणि आपण नुसते हाताने घासली तरी ते होतं. तर मी ह्या प्रकारे करतो तसं तुम्हाला मी दाखवतोय. तर ह्या दोन्ही प्रकारे स्वच्छच होतं, चांगलं होतं. आणि तर हे बघा अशा प्रकारे आता आपण फेस पॅक कसा लावतो तसं त्या प्रकारे लावायचं आणि थोडं हलक्या हाताने चोळायचं असतं. नाही चोळलं तरी निघतं, पण थोडंसं चोळायचं.
तर बघा अशा प्रकारे लावले, थोडं चोळलं की स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर हे बघा किती स्वच्छ आणि सुंदर निघालं आहे. तर बघा परत आपल्या सुती कपड्याने आपण पुसून घ्यायचं असतं. कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारचं कापड तुम्ही वापरू नका देव पुसायला, तर फक्त सुती कपडाच तुम्ही वापरावा आणि त्यातल्या त्यात लाल पिवळा हाच वापरा. पुसायला कुठलाही घेतला तरी चालतो, फक्त देवघरामध्ये असतं ते लाल आणि पिवळ्याशिवाय नसावे. पुसताना पण खूप हलक्या हाताने आपण कसं एका बाळाला पुसतो, अंग पुसतो, तसंच त्या बाळा देवाला सुद्धा पुसायचं असतं की देव आहे आणि ते काय असंच म्हणून कसंही खडबडीत खडबडीत पुसायचं नाही. खूप हलक्या हाताने आणि प्रेमभावनेने पुसायचं असतं देवालासुद्धा, कारण की त्यांच्यामध्ये सुद्धा एक जीव असतो. काही काही लोकांना मी बघितलं की घेतात देव खसा खसा पुसतात कसं पण, तर तसं नाही. आपण हलक्या हाताने कोमल हाताने आपण कसं आपल्या स्वतःला सुद्धा पुसतो, आपल्या बाळाला पुसतो, तसंच त्या बाळाला त्या प्रकारे देवाला सुद्धा हे करायचं असतं. तर चला अशा प्रकारे बघा आपले देव स्वच्छ झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट द्या. तर आता इथून पुढे बघा तुम्हाला 2-3 व्हिडिओ येतील, तर नवरात्रीबद्दलच येतील. तर बघा आता ह्या पण देवीला आपण झालेला आहे. तर आता ह्याच्या पुढचा एक व्हिडिओ येईल तुम्हाला की देवीचे मळवट कसे भरायचे, चंदन पावडर एक भरून एक देवीला मळवट येईल आणि एक बिना चंदन पावडर त्यांच्याकडे भेटत नाही काही काही जागी, शेतकरी जागी वगैरे, तर त्या जागीसुद्धा बिना एक फक्त अष्टगंध वापरून कसे मळवट भरता येईल त्याचासुद्धा व्हिडिओ येईल तुम्हाला. तर लवकरात चला आता लगेच लगेच 2-3 दिवसातच येईल तुम्हाला हा व्हिडिओ पण. तर चला ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.